महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मान्यताप्राप्त राधानगरी तालुक्यातील शिरगाव कॉम्प्युटर वर्ल्ड या केंद्राच्या वतीनं तसंच शिरगाव हायस्कूलच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्यक्ष बोर्ड परीक्षा केंद्रावर सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या सराव परीक्षेचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमधील परीक्षेची भीती कमी करून त्यांना अंतिम परीक्षेसाठी आत्मविश्वासानं तयार करणं हा होता. राधानगरी तालुक्यातील शिरगाव हायस्कूल तसंच शिरगाव कॉम्प्युटर वर्ल्डच्या वतीनं एस एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी अंतिम बोर्ड परीक्षा केंद्रावर प्रत्यक्ष सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. परीक्षेदरम्यान विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेप्रमाणेच प्रश्नपत्रिका, वेळेचं बंधन, उत्तरपत्रिका लेखनाची योग्य पद्धत तसंच परीक्षा केंद्रावरील शिस्त यांची प्रत्यक्ष अनुभूती देण्यात आली. या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांना अंतिम परीक्षेपूर्वी स्वतःच्या अभ्यासाचं आणि तयारीचं मूल्यमापन करता आलं. तसंच प्रश्न सोडवण्याच्या योग्य पद्धतीबाबत महत्त्वाचं मार्गदर्शन मिळालं. या सराव परीक्षेत शिरगाव हायस्कूल, कांबळवाडीचं सदाशिवराव मंडलिक हायस्कूल आणि भाऊराव पाटील हायस्कूलमधील एकूण एकशे वीस विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. या उपक्रमाला पालकांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अंतिम परीक्षा केंद्रावरच सराव झाल्यामुळं विद्यार्थ्यांचा मानसिक ताण कमी झाला असून परीक्षेच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही असा विश्वास पालकांनी व्यक्त केला. कॉम्प्युटर वर्ल्ड इन्स्टिट्यूटचे अवधूत कलिकते यांच्या वतीनं भविष्यात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अशा उपक्रमांचं आयोजन केलं जाईल असं त्यांनी जाहीर केलं.